नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवलेला आहे लहान मुलांसाठी स्पेशल असा बदाम पावडरचा शिरा. बऱ्याच वेळेस मुलं हे बदाम खात नाहीत, तेव्हा अशा प्रकारे लहान मुलांना नक्की तुम्ही बदाम पावडर करून अशा प्रकारे शिरा हा गोड असा बनवून देऊ शकता. शिरा बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप असं तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप असा रवा टाकलेला आहे. छान व्यवस्थित असा रवा तुपामध्ये खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान याला लालसर रंग येऊपर्यंत अशा प्रकारे सतत मिक्स करत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी बदामाची पावडर करून घेतलेली होती, ती अर्धा कप असं टाकलेली आहे. पहा, मस्त असा रवा हा तुपामध्ये फुललेला आहे, छान याचा सुगंधही सुटलेला आहे. आता छान याला कलर आलेला आहे. मस्त असा रवा भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये साखरही टाकलेली आहे. साखरही पण अर्धा कप घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये गूळही टाकू शकता, पण आज मी इथे साखरेचा बनवलेला आहे, त्यामुळे साखर टाकलेली आहे. सेम याच पद्धतीने गूळ टाकून तुम्ही गुळाचा शिराही बनवू शकता. आता साखर व्यवस्थित छान असं रव्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे गोड पदार्थाला छान वेगळीच टेस्ट येते आणि मुलं आवडीने खातात. आता गरम पाणी टाकून छान असा शिरा शिजवून घ्यायचा आहे. पहा, मस्त आता याला उकळीही आलेली आहे. आता यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकणार आहे, जेणेकरून मुलांना कलर पाहून खाण्याची इच्छा होते. त्यामुळे याच्यामध्ये येल्लो कलर हा मी फूड कलर एक चिमूटभर घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून छान याला घट्टपणा येऊपर्यंत शिजून घ्यायचा आहे. अगदी झटपट 5 मिनिटातच हा बदाम पावडरचा शिरा तयार होतो आणि लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी अशा प्रकारे रवा हा तुम्ही बनवू देऊ शकता. छान आता याला घट्टपणा येत आहे. पहा, मस्त असा मऊ लुसलुशीत असा शिजून तयार होत आहे.
पहा, मस्त आता कढईला तूप सुटलेलं आहे, म्हणजे समजून जायचं की रवा हा छान असा शिजलेला आहे. पहा, मस्त फुललेला आहे. अशा प्रकारे झटपट हा बदाम पावडरचा शिरा तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये मी सर्व करत आहे. अशा प्रकारे गरम गरम मुलांना अशा प्रकारे बदामाचा शिरा हा तुम्ही करून देऊ शकता. पचायलाही हलका आणि खाण्यासाठी खूप हेल्दी असा हा शिरा तयार होतो. नक्की तुम्ही एकदा ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.